मित्रांनो, आता आपण करंजेपुल या मैदानात आहेत आणि आत्ताच अकराव्या गटात मथुर आणि बकासुर ही पब्लिकच्या मनातली गाडी पळाली. काय सांगाल वैभव शेठ, कसं काय आज गाडी कशी पळाली काय पहिले?
गाडी प्रेक्षकांच्या मनातली जी गाडी होती, स्पीड बघायला भेटणार होता, तो आज भेटला.
हम्म.
छोट्या लक्ष मोठ्या लक्षानंतर जी गाडी पळाली चांगली ती म्हणजे बकासूर आणि मथुर.
हम्म. बरोबर, नक्कीच.
कडनी एवढा स्पीड लागतो म्हणलं मधून तर अजून लागेल.
नक्कीच. खूप दिवस झाले आशा होती पब्लिकला की ही गाडी पळावी पळावी आणि अचानक आज सुखद एक धक्का भेटला पब्लिकला.
हम्म.
कारण पोस्ट तर झळकत होत्या, पण नक्की काय होते काय होते असं मैदान आल्यानंतर कळालं की ही गाडी शंभर टक्के पळणार.
नाही, गाडी शिरंब्याच्या मैदानाच पळणार होती, पण बॅड लक की आप मथुर आपला सलाईन भरली होती मथुरला आदल्या दिवशी, कारण मथुरला ताप आला होता का ताप आलता वाटतं, आणि दादा पण नव्हते, त्याच्यामुळं थोडं मन नाराज होतं की दादा नाही आहे तिथे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
एवढी आता एवढी महाराष्ट्रात दोन दाडके नंदी पळणार, आणि दादांची इच्छा होती की मी असं समोरून गाडी बघावं किती पळते, त्याच्यामुळं गाडी आज पळवली, योग जुळून आला सगळीकडून.
हम्म. बरोबर.
आणि आज
काय वाटत होतं हां आज काय वाटत होतं क्षण काय आजचं म्हणजे वाटतंय, कारण की हां
मग आजपर्यंत ही बैल मी विरोधात पळताना बघितली, मग तिकडं बाकी आहे इकडं मथुर, अशी ब बैल पळताना बघितली, पण दोन आणि ही बैल कायम दुसऱ्या बैलांना वाढून पडली, पण ही आज एकत्र आली, त्याच्यामुळे स्पीड असलं तुफान लागला ना गाडीला, समोरून गाडी स्पीड बघण्यात आणि व्हिडिओमध्ये बघण्यात लय फरक आहे वाटलं.
हां हम्म, हम्म. नक्कीच, बरोबर. नक्कीच, कारण पल्ला पण आजचा कसं वाटतंय म्हणजे काय?
पल्ला थोडासा कमी आहे, पण जसा पल्ला असेल तशी गाडी अजून पळेल.
हम्म. नक्कीच. आता अं, बकासूर आणि मथुर ही नंतर जोडी कधी पाहायला म्हणजे पाहायला कधी मिळणार आता परत?
नाही, आज बघायची गाडी तिन्ही फेरे कशी पळती.
हम्म.
बिन आता पहिला फेरा तर काढला म्हणल्यावर बिनजोडला पण गाडी आमची चांगली पळेल.
नक्कीच.
हम्म.
कसं म्हणजे अं, काय नाही, नियोजन कधी झालं होतं म्हणजे हे नियोजन जे बकासूर मथुर होतं?
पेड पेडगावच्या आदल्या दिवशी हे नियोजन झालं होतं.
हम्म. हम्म.
तसं मी दादांना भाळवणीत मैदानात, भाळवणीचं मैदान होतं तेव्हा दादांना फोन केला होता की दादा आपण आता पळू, कारण दादांनी एक बाईट दिली ती खरंच मनाला लागली होती पूर्ण.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
कारण एवढं जर आज प्रतिस्पर्धी असून सुद्धा दादा एवढं आपल्या बैलावर प्रेम करतात.
हम्म.
आमचं बी मथुर म्हणजे पब्लिकचा बादशाह म्हणलं तर मथुर, त्यामुळं आमचंही त्याच्यावर प्रेम होतं.
बरोबर.
पण विषय काय होत होता की हे कुठंतरी कोणतरी पुढाकार घ्यायच्या बाबतीत कोणतरी हे होतं.
नक्कीच.
आज तो पुढाकार आमचे नियोजनाचा बादशाह रणजित शेठ बनसोडे आणि आमचे भाऊ संतोष भाऊ साळुंके या दोघांनी योग जुळून आणला.
हम्म. हम्म.
दादांना एकच सांगितलं, दादा बैल लागतोय बक बकासूरला बैल द्या.
हम्म.
दा दादा म्हणले की चालतंय, आपण तुम्ही सांगा कोणतं मैदान करायचं, मी पोरांना सांगतो बैल घेऊन या. दादा थेट बाहेर होते, दादा दादा थेट तिथून इथं आले सकाळच्या बरे.
नक्कीच. आणि अ, आज सुट्टीला कशी वाटली जोडी? प्रदीप दादा पण आहे, काय सांगाल प्रदीप दादा सुट्टी?
स्पीड लागला खाली लय.
हम्म, हम्म. कारण आज मथुर आणि बकासूर आज तू कसं काय अनुभव घेतलास, काय स्पीड?
आज मनावर राज्य केलं.
नक्कीच. आणि वैभव दादा, आता जेव्हापासून आपण बघतोय की अं, मथुर आणि बकासूर विरुद्ध पळत होते त्यावेळी कुठे सेमीत आले तर लढत व्हायची, पण आज ही जोडी एकत्र पळाली, म्हणजे कसं वाटलं पब्लिक पब्लिकला तुम्ही काय सांगाल म्हणजे आज काय?
आता दोन्ही फॅन्स फॉलोअर्स म्हणजे मथुर झाला, बकासूर फॅन्स झाला, ह्या दोन्ही फॅन्स एक मिळून मिसळून राहा.
हम्म.
आणि फक्त या दोन्हीच फॅन्स नाही, जेवढे आपल्या महाराष्ट्रात जेवढे चांगले नंदी पळतात ते ह्यांचे फॅन मिळून मिसळून राहा. हारजीत आहे, खेळ आहे, कायम आपलाच बैल एक नंबर करणार असं नाही आहे ना.
बरोबर. हम्म, बरोबर.
आणि जर भावाभावामध्ये लढत झाली चांगली, जर प्रेक्षणीय गाडी बघायला भेटली तर त्यात पण आनंद आहे, तो आनंद घ्या तुम्ही.
बरोबर.
उगाच वादिवाद करण्यात त्याला काय अर्थ नाही. तुमच्या वादिवादामुळे तर एवढा दिवस हा पायरा लागला लांबला आणि प्रतिस्पर्धी हे नाव तुमच्यामुळे खरं पडलं.
न- हम्म, बरोबर. बरोबर.
महाराष्ट्रात प्रत्येक नंदी हे सगळे एक नंदी समानच आहे.
हम्म.
बकासूर झालं, मथुर झालं, असे बाकीचे नाही का. फक्त तुम्ही आता कुणाशी काही वाद करू नका दोन्ही फॅन्स.
बरोबर.
आणि माझं आवर्जून एक सांगणं आहे की आज जी गाडी पळाली आज जी गाडी पळाली त्याच्याला कोणी टीका करू नका की ह्यानी याला वाढला, त्याने त्याला वाढला, असे फक्त काही हे करू नका.
हम्म. हम्म. हम्म.
जर मथुर फॅन्स जर म्हणले आम्ही बकासूरला असं वाढला वडला वगैरे नाही का, तर आम्हाला कुठंतरी हे वाटेल.
बरोबर. नाही, बरोबर, नक्कीच.
आणि जर बकासूर फॅन्स जर मथुरला म्हणले की असं तुला वाढला वगैरे, तर दादाच्या मनाला मग ह्यो गाडी परत आमची काही पळायचे ही अपेक्षा आहे आम्हाला, कारण ही गाडी तर आम्ही फोडणार नाही.
बरोबर, नक्कीच. नक्कीच.
जे पण येत्या काळात जे मोठं मैदान पडल तिथं आमची गाडी पळताना दिसल.
हम्म. हम्म. नक्कीच, कारण आज अ, तुम्ही म्हटलं की मोठ्या लक्ष छोट्या लक्षानंतर ना आज गाडी ही टॉपनेच पळाली आणि जरा पल्ला कमी पडल्यामुळे गाडी जरा ते दिसली नाही, पण एकदम टॉपने पळाली गाडी.
हो, नाही खालूनच गाडी डायरेक्ट टांग ती टांग टाकून जाते सगळ्यांना, तळातूनच उडीलाच.
हम्म. हम्म, बरोबर. नक्कीच. चाचांबद्दल काय सांगाल? चाचांचं कसं?
चाच्यांना एक महिना डॉक्टरने आराम करायला सांगितला होता, तरी चाचा आज गाडीवर आली.
हां हां. हां हां. नक्की.
मग त्यांचंही आभार आहे, कारण एवढा दुखापतीतून सावरून दोन दिवसाच्या गॅपवर लगेच गाडीवर बसाय आले ते.
हम्म. बरोबर. आता बकासूरकडे जरा वळतो. बकासूरचा आता पब्लिक अक्षरशः देव मानायला लागलेत त्याला, कारण काही म- बैलगाडा मालक सुद्धा म्हटलेत की तो एक महादेवाचा नंदीचा आहे, देवाच्या रूपात आलाय.
हो, नाही त्याला हे जे महादेवाचं नंदी आणि ते दैवी द द देवे हे शब्द असे का पडले त्याचं कारण सांगतो तुम्हाला.
काय वाटतं तुम्हाला म्हणजे तुमच्या? हां. हम्म. हम्म.
कारण आज याच्यासारखा बैल नाहीये
नक्कीच.
दिसायला म्हणा, पळायला म्हणा, आणि त्याला किती पळाव तेच कळत नाही, आणि तो रोज पळवला तरी तेवढाच पळतोय.
नक्कीच.
त्याच्यामुळं आणि खरंच हा महादेवाचा आहे ना, आम्हाला एक महादेवाने एक आमच्यावरती वरदान देऊन मग हा बैल आम्हाला दिलाय.
हो, नक्कीच, कारण अ, देवाचा आशीर्वाद आहे तुमच्याकडे.
हो, देवाचा आशीर्वाद आहे आणि कायम आमच्या मागं ना आमच्या नाथांचा झाला.
का बरोबर. कारण मी मी अ, म्हणजे मी पण पाहिले की आपला देव अ, म्हणजे आपला बकासूर हा अ, म्हस्कोबा, श्रीनाथ म्हस्कोबा म्हणा किंवा कानिफनाथ, प्रत्येक ठिकाणी तुम्ही त्याला आवर्जून नेता, कारण तो देवाचं पण वाहन वाहन आहे, प्रतीक आहे.
आमची गाडी पण पहिल्यापासून त्याच नावाने पळते. हो हो,
मग काय देवाला प्रार्थना काय नक्की करता काय?
देवाला प्रार्थना काय करतो एवढीच की आमच्या बैलाला कधी नाही का म्हणजे आता त्यांनी तर सगळं कमवून दिलंय.
हम्म.
तर देव आमचा आमचा बकासूर आमच्या दावणीला कायम म्हणजे नाही का, आमच्या अपेक्षा आम्हाला असं वाटतं की तो आमच्या आयुष्यात कधी गेलाच नाही पाहिजे.
बरोबर.
पण तो एक ना एक दिवस नक्की म्हणजे नाही का प म्हातारा होणार आहे, पळायचा बंद होणार आहे.
बरोबर, नक्कीच. हां, बरोबर. हां, नक्कीच.
पण तो आम्हाला दिवस असा आठवला तरी आम्हाला आहे ना असं लय वेगळं वाटतं.
नक्कीच तो दिवस तुमच्या आयुष्यात कधीच नाही हो ही म- आ-
हा, कधीच नाही हो. आमचा बैल आम्ही असं वाटतं आम्हाला कायम पळावा आणि त्याने कायम आमच्यासोबत आम आमची साथ द्यावा.
नक्कीच आहे. आणि खरंच त्याचं कौतुक पण करावं, कारण की तुम्हाला प्रत्येक ठिकाणी कुठे गेला तुम्हाला नाराज कधीच केला नाही त्याने.
नाही, कधीच नाही. त्याची ते आमच्या चुकांमुळेच कदाचित बोटावरली मैदान एवढे मार खाल्ला असेल, नाही तर त्यांनी स्वतःहून तर कधीच नाराज नाही केलं तो कमी पडला का हे असं कधीच नाही.
हम्म. कारण प्रत्येक ठिकाणी गेलं तुमचं ते नाव प्रत्येक ठिकाणी असतंच नाव. आणि आज महत्त्वाचा विषय म्हणजे आज गाडी ही बकासूर आणि मथुर फॅन्स क्लबच्या नावाने पळाली, कसं काय म्हणजे काय?
हो, नाही, फॅनचीच इच्छा होती ना, दोन्ही फॅनची इच्छा होती.
हां.
आणि जे जे त्या आता एवढे चौदा देशातले प्रेम त्याच्यावर करतात ते त्यांच्या इच्छे खातीरच बैल पळतोय ना, त्यांच्या आशीर्वादामुळेच बैल पळतोय दोन्ही बैल म्हणा.
हम्म. बरोबर. नक्कीच.
त्यांच्याच नावाने आज गाडी पळून टाकली.
बरोबर. आता स्वभाव स्वभाव बकासूरचा कसा वाटतो काय, म्हणजे अगोदरचा ना आत्ता स्वभाव कसं काय?
आत्ता स्वभाव म्हणजे बैल आरामावर राहिला की स्वभाव लय रागीट आहे.
हम्म, हम्म.
आणि जर बैल गॅपने जरा हे काढला, लागोपाठ काढला दोन दोन दिवस आणि बैल मग शांत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि सुट्टीला बैल एकदम शांत झाला.
बरोबर.
आणि डावी मेन खान मग आमचा मेन विशेष म्हणजे असं वाटतंय की आम्हाला वाटलं पण नव्हतं आमचा बैल तीन फेरे डावीने पळल. आत्ता हे तिसरं मैदान आहे, आता हे मैदानात काय होईल ते होईल नंतर बघू.
बरोबर. हम्म, हम्म.
पण दोन मैदानात तर त्याने आम्हाला नाराज नाही केलं.
बरोबर. नक्कीच. आणि त्याचं
दोनच मैदान डावीने पळला, दोन्ही मैदानात फायनल राहिला.
बरोबर. आणि अक्षरशः पब्लिक आता अ, तुम्ही बघता की त्याच्या पाया पडतंय अक्षरशः येऊन, म्हणजे प्रत्येक कोण येतोय की मला पायाच पडायचं त्याच्या.
हम्म. पहिले पहिले कसं होतं, पहिले यायचे फोटो काढायला, पण आता येतं ते पाया पडायला.
हम्म. हम्म. हो, नक्कीच. का न- नंदीच आहे तो, महादेवाचा नंदीच, आणि त्याला आशीर्वाद पण चांगला लाभलाय.
हो हो.
आता पुढं कसं काय, म्हणजे कोणत्या मैदानात दिसणार आहे काय?
आता बघू, बिनजोडचं काही नक्की नाही आहे आमची तीस तारखेला मैदानच बघू आता.
हम्म, हम्म. बर, अजून काय सांगाल आता, म्हणजे गोट्यावर त्याचा स्वभाव कसा आहे काय?
गोट्यासोबत मार खायले, गोट्यावाले मस्ती करतो बैल.
मग काय? हम्म, हम्म.
हम्म.
आणि रणजित बनसोडे सरांचं नाव घेतलं, कसं काय नियोजन करतायत ते, म्हणजे काय आता?
एक नंबर नियोजन चालू आहे त्यांचं.
हम्म.
आणि मग जे आमच्याकडून चुका होत होत्या ते आता आम्हाला कळतं ते काही चुका होत होत्या ते.
हम्म.
खरंच नियोजनचा बादशाह म्हणून त्यांची ओळख महाराष्ट्रात झालेलीच आहे. आणि
नक्कीच. आणि अ, राहुलभाईंबद्दल काय सांगाल आज म्हणजे?
दादांबद्दल जेवढं सांगेल तेवढं कमी आहे. दादांनी जेव्हा आमच्या शर्यती झाल्या तरी बी दादांनी बाईट दिली, बकासूरवर माझा प्रेम आहे.
हम्म. हम्म.
आणि आत्ता मग अशी मी दादांच्या बाईटमध्ये ऐकलं की दादांनी हा बैल भाडाळ्याच्या मैदानावर बघितला होता आपला बकासूर आणि सोन्या.
हां. हम्म, हम्म.
मग दादा एवढं मग भाऊक झालते ना सांगताना की चिखलात बैल एवढा पळत होता.
हम्म, हम्म.
नक्की दादांना असं वाटलं होतं की हा काहीतरी करणार.
बरोबर.
मग एवढं प्रेम आहे दादांचं, ते प्रेम असंच राहून द्या, एवढीच इच्छा आहे देवाचरणी.
बरोबर. बरोबर. आता सोन्याने तर आपल्या म्हणजे सोन्या पन्नास पन्नासने रिटायरमेंट घेतले जमा आहे, काय सांगाल म्हणजे सोन्याबद्दल? बकासूर आणि सोन्या एक टॉपची जोडी अगोदर पळाली होती.
हो का, कसं झालं आज बकासूरला सोन्याने उजेडात आणला पायरा देऊन. आज बकासूर आपल्या सोन्याने आता निवृत्ती घेतली. सोन्याचे फॅन्स नाराज नाही आहेत, नाही निवृत्ती घेतली त्याच्यामुळे नाराजच आहे.
हम्म. बरोबर.
पण सोन्याच्या जागी बकासूर गुलाला ते आणि त्याची जागा त्यांच्या मनामध्ये बकासूरने तशीच ठेवलेली आहे. जरी बकासूरने गुलाल केला तरी सोन्या फॅन्सला वाटतं की आमच्या सोन्यानेच गुलाल केला, कारण बैल तर उजेडात आणला सोन्याने, त्यामुळे त्या बैलाला आपण नाही विसरू शकत कधीच.
बरोबर, नक्की. बरोबर. हम्म. नक्कीच, अं, कारण अं, त्याच्यामुळे तो वर आला आणि बकासूरने पण भरपूर नंदींना वर आणले, खूप नंदींना वर आणले.
हो, खूप. पण आज जर सोन्यानेच आपल्याला पायऱ्या नसता दिला तर आपण पण एवढ्या वर नसतो.
हम्म. नक्कीच, बरोबर आहे.
हम्म.
अ, तर मित्रांनो, अ, ब- आपला आज बकासूर हा मोठ्या फरकाने गटपास झाला आहे आणि अजूनही खूप मोठ्या फरकाने तो सेमी आणि फायनल पण पास करेल, हीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. ओके.